त्यांची छोट्या माणसाची निवडणूक. मग मागच्याच्या मागच्या निवडणुकीला काल काळाराजे पाटील म्हणला, मी वयाच्या बावीसाव्या वर्षी जिल्हा परिषद सदस्य होतो आणि जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष होतो. अरे ओपन झालं की बसलाय का बोकांडी येऊन प्रत्येक वेळेला. मागच्या वेळेला बाळराजे पाटील जर कार्यकर्त्याची निवडणूक होती तर कशासाठी उभारला होता? पंचायत समितीला अजिंक्य राणा पाटील कशासाठी उभारला होता? त्याला पत्रकाराने प्रश्न विचारला त्याच्या बापाला. पत्रकाराने काय विचारलं की उमेश पाटलांनी तुम्हाला आव्हान दिलं की तुम्ही अनगर सोडा, मी नरखेड सोडतो आणि माझ्या विरोधात निवडणूक लढवून दाखवा. जर माझा पराभव झाला तर मी राजकारण सोडतो, माझ्या विरोधात निवडणूक लढवून दाखवा. हे चॅलेंज दिलं. मग तुम्ही ते चॅलेंज का स्वीकारत नाही? तर त्याने असं उत्तर दिलं की ही नेत्यांची नाही, कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. मागची जिल्हा परिषदची निवडणूक आहे, कार्यकर्त्यांची नव्हती, नेत्यांची होती. त्यावेळेला पोरांना उभा केलं दोन्हीच्या दोन्ही. मग आता जर निवडणूक कार्यकर्त्याची झाली आहे तर मग नगर पंचायतीला स्वतःच्या सुनेला कसं काय उभा केलं? नगराध्यक्ष ओपन झालं, मग स्वतःच्या सुनेला का केलं? तुमच्याच गावच्या उज्ज्वला थिटेंनी तिथं उमेदवारी अर्ज भरला होता, मग त्यांचा अर्ज बाद का केला? त्यांना अर्ज भरायला एवढी गुंडाची फौज पाठवून त्यांची अडवणूक का केली? फक्त खोटं बोलायचं, किती रेटून बोलायचं. मग त्यापूर्वी एकदा म्हणले उमेश पाटलांनी चॅलेंज केले, त्यांच्या विरोधात निवडणूक लढा. म्हणले उमेश पाटलाला पराभव करायला म्हणले आमची गरज नाही. अजून ते नरखेडचं आणि इकडचं ठरवायचं होतं, म्हणजे अजून मतदारसंघ ओपन होणार काय माहित नव्हतं. पहिलं आरक्षण होतं महिलाच, पहिलं महिला पडलं होतं ना याला, मला वाटतं कुरुल ओबीसी होतं त्यावेळेला, आधी महिला पडलं होतं तिकडं नरखेडला, ते बदललं परत. म्हणले उमेश पाटलाचा पराभव करायला मी खुरपायला जाणाऱ्या बाईकडनं त्याचा पराभव करतो.
मी तेव्हापासून खुरपायला जाणाऱ्या बाय बाईकडं शोधत होतो सगळीकडं, कोणची बाई असेल, कोणची बाई असेल. खुरपा खुरपणाऱ्या बाया दिसल्या की बघायचो ही का ती का कोण आहे. नंतर म्हणले कुरुल जिल्हा परिषद गट ओपन झाला. आम्ही म्हटलं का आता इथं लढतो निवडणूक, तुम्ही या माझ्यासमोर. म्हणले तिथं उमेश पाटलाचा पराभव करायला माझा तिसऱ्या फळीतला कार्यकर्ता बास आहे, आमची गरज नाही. म्हणजे पुन्हा पुन्हा तर घर जाळायचंच आहे. तिसऱ्या फळीतला कार्यकर्ता आम्ही विचार केला, पहिल्या फळीमध्ये प्रकाश चौरे पहिल्या फळीत तालुक्याचा अध्यक्ष होता ना, पहिल्या फळीत म्हणून अजून नजर टाकली, अनिल कादे हे बी पहिल्या फळीत. अजून बरेच आमचे जगुनाना, पोटरे बाप्पा, पोटरे बाप्पा आमचे लोकनेत्याचे चेअरमन होते, हे नेहमी दिसणारी माणसं पहिल्या फळीतली. मग आता तिसऱ्या फळीतलं म्हटलं तर आता एकदम दुसरी बी नाही, तिसरी फळी, तिसऱ्या फळीतला कार्यकर्ता कोण शोधला? एक कोट्याधीश उद्योगपती, साखर कारखान्याचा मालक, पाचशे कोटीचा मालक, जास्त असेल बाबा काय माहिती, कारण वर्षाला जर पाच लाख टन गाळप करून पासष्ट कोटीचा काटा मारत असेल दर वर्षाला पासष्ट कोटीचा काटा, मी हिशोब काढलाय माझ्याकडे एकदम पुराव्यासकट, एवढा मोठा कोट्याधीश माणूस जर तिसऱ्या फळीतला कार्यकर्ता असेल तर मग पहिल्या फळीमध्ये कोण असेल? टाटा, बिर्ला, अंबानी, अदानी हे राजन मालकाचं पहिल्या फळीतलं कार्यकर्ता. अरे तुम्हाला माझ्या विरोधामध्ये निवडणूक लढवायची भीती वाटत होती, पराभवाची भीती वाटत होती, तुमची हिंमत झाली नाही. आज या निवडणुकीचं नेतृत्व करता, अरे हा निवडणुकीचा सेनापतीच आधीच लढाई सोडून पळून गेला, सेनापती पळून गेला आणि कार्यकर्त्याला मरा म्हणला तुमच्यातून. हे असले या मोहोळ तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधातली निवडणूक नाही, राजन पाटील पार्टीच्या विरोधात निवडणूक आहे. त्यांनी भारतीय जनता पार्टीचं पांघरून घेतलेलं आहे. राजन पाटलाच्या विरोधात निवडणूक आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण राजन पाटलाचा पराभव केला, यशवंत मानेचा नाही. यशवंत माने प्याद होता, फक्त प्याद.
आणि आता सुद्धा ते जेवढे उमेदवार उभे केले हे सगळे राजन पाटलाचे प्यादे. उद्या जर त्यांचा कोण उमेदवार निवडून आला तर जिल्हा परिषदेच्या योजनेमधून एखादी मोटर जरी घ्यायची असेल तर अनगरला हेलपाटे मारावे लागतील. जिल्हा परिषदेच्या सदस्याला घंटा अधिकार काही असणार नाही. तिथं अनगरला जाऊन पाया पडावं लागेल, मग तुम्हाला एखादं पत्र मिळेल झेडपी सदस्याचं. अशी त्यांची कामाची पद्धत आहे. ह्यांच्या सदस्यांनी तिथं हजेरी लावावं लागेल, यांच्या पाया पडावं लागेल, मग त्या ठिकाणी तुमचं काम होऊ शकतं. आणि म्हणून ह्या तालुक्याची सगळी आपल्या अत्यंत महत्वपूर्ण असलेली ही जी निवडणूक आहे ती स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे. ही तुमच्या आरोग्याशी संबंधित आहे, तुमच्या शेतीच्या प्रश्नाशी संबंधित आहे, तुमच्या रस्त्याच्या प्रश्नाशी संबंधित आहे, तुमच्या लहान मुलांच्या करता असलेल्या अंगणवाड्याच्या संबंधित आहे, आमच्या गरीब मुलांच्या करता असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळेच्या संबंधित आहे, तुमच्या गावच्या पाणी पुरवठ्याच्या योजनेच्या संबंधित आहे. अशा ग्रामीण भागातल्या गावखेड्यातल्या मूलभूत समस्यांच्या संबंधित असलेली निवडणूक आहे. आणि मग या निवडणुकीमध्ये आपण कुणाच्या मागे जायचं याचा निर्णय आपल्याला सगळ्याला करावा लागणार आहे. मोहोळ तालुक्यातल्या आज इथं सभेला हजारोच्या संख्येला उपस्थित असलेले जेवढे मतदार बंधू भगिनी आहेत आणि या सभेच्या पलीकडं आज तालुक्यातल्या घराघरामध्ये असलेले जे मतदार माता भगिनी आहेत त्या सगळ्यांनी या निवडणुकीचा एक अर्थ घेतला पाहिजे. विधानसभेला आपण जे परिवर्तन घडवून आणलं ते परिवर्तन आपल्याला या जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये घडवूनच आणायचं आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, मोहोळच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पैशाचा पाऊस पाडला या लोकांनी. अक्षरशः मताला पाच पाच दहा दहा हजार रुपये त्या ठिकाणी द्यायचा उद्योग केला. मोहोळ शहरामध्ये आज नगराध्यक्ष आहे तिथं सिद्धी वस्त्रे कुठे गेल्या? त्या दिसतच नाहीत लवकर. साडेचार फुटच उंच आहे. कुठे आहे बघा, एक बावीस वर्षाची मुलगी, बावीस वर्षाची मुलगी फक्त सात हजार रुपये पगारावर अकाउंटंटच्या हाताखाली क्लेरिकलचं काम करणारी, सात हजार, साठ नाही सात.
आणि अनगरची कोट्याधीश आहे, वर्षाला पाच कोटी रुपये पगार घेतला जातो लोकनेते कारखान्यातनं. हेच सांगायला लागलोय. अनगरची नगराध्यक्ष, त्यांचा नवरा वर्षाला लोकनेते कारखान्यातून पासष्ट लाख रुपयाचा पगार. आताच एक बातमी आली, नरखेडच्या आमच्या घरी पोलिसांनी धाड टाकली आणि काहीच मिळालं नाही. निवडणुकीच्या पावत्या पिशवी उचकून बघितली, पॅम्पलेट, इलेक्शनच्या पावत्या.
घाबरलं काय? घाबरले.
अरे रडीचा डाव, अरे हिंमत असेल तर या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेच्या आधारे होणाऱ्या या लोकशाही मार्गाने निवडणुकीमध्ये खुल्याने त्या ठिकाणी लढा. असला पाठी त्या ठिकाणी खंजीर खुपसून पोलिसांच्या धाडी टाकून तुम्ही जर निवडणुका जिंकाल असं वाटत असाल तर आज संपूर्ण मोहोळचा जनसागर आहे. ही जनता आहे, जनता, मोहोळची जनता. आणि तुमच्या असल्या पोलिसा खाक्याला हे घाबरणारी अवलाद नाही, लक्षात ठेवा. अरे किती धाडी टाका, आम्हाला स्वतःला जेलमध्ये टाका, जेलमध्ये बसून सुद्धा या मोहोळची जनता तुम्हाला पराभूत केल्याशिवाय राहणार नाही. एकच फक्त लक्षात ठेवा, एकच, या निवडणुकीमध्ये आपल्या कुठल्याही उमेदवाराच्या विरोधामध्ये उभारलेला उमेदवार जो आहे तो राजन पाटलाचा उमेदवार आहे. पराभव त्या उमेदवाराचा नाही तर राजन पाटलाचा पराभव करायचा आहे. हा निर्धार हा निर्धार आपल्याला करावा लागेल. ही यांची कामाची पद्धत आहे. या लोकांनी मी ज्या वेळेला अर्ज भरला होता जिल्हा परिषदेचा, आता माझ्या विरोधामध्ये एक वकील पाठवून त्या ठिकाणी अर्जावर हरकत घेतली, अर्ज बाद करण्याच्या करता. सचिन जाधव हे जे कारखानदार माझ्या विरोधात उभे आहेत, त्यांचा अर्ज बाद करण्याच्याकडे माझ्याकडे ढिगभर पुरावे होते आमदार साहेब. मी कुठंच बोललो नाही आजपर्यंत, कारण त्यांचं मतदार यादीमध्ये नाव हे मंगळवेढा नगर परिषदेमध्ये, हा मंगळवेढा नगर परिषदेमध्ये त्यांचं नाव, नगरपालिका क्षेत्रात जर नाव असेल तर जिल्हा परिषदेची निवडणूक लढवता येत नाही. कुठले हो? अच्छा अच्छा, या या या. हो, वंचित बहुजन आघाडीच्या,
अपक्ष अपक्ष अपक्ष.
अच्छा अच्छा अच्छा, ह्या अपक्ष आहेत आणि तो या ना. हा सांगत काय होतो, अर्जावर हरकत नगर परिषदेमध्ये नाव मला हरकत घेता आली असती. असला लपूट डाव खेळत नाही आपण. अर्ज वकील देऊन कागद नाचवून जसा उज्ज्वला थिटेंचा अर्ज सही गायब करून बाद केला आणि रडीचा डाव करून बिनविरोध निवडणूक केली. हा उमेश पाटील लढणारा माणूस आहे. अशा पद्धतीनं अर्ज बाद करून समोरच्या उमेदवाराला तिथं पराभूत करण्यामध्ये काय मजा. मैदानातली निवडणूक झाली पाहिजे आणि मैदानात लढली पाहिजे. या लोकांनी माझ्यावर मात्र माझ्या अर्जावर हरकत घेतली, माझा अर्ज बाद करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते करू शकले नाही. अधिकाऱ्यांनी यांचा अजिबात ऐकलं नाही. आता पोलिसांची धाक टाकली, हरकत नाही.